swing trading करायचं आणि चांगला पैसा कमवायचा तर आपल्याला बऱ्यापैकी काही स्टॉक निवडून ठेवावे लागतात आणि त्याच्यावरती ट्रिगर झाल्यानंतर आपल्याला काम करायचं असतं. ते काम कसं करायचं असतं, बऱ्याचशा वेळा मी ते स्टॉक दिलेले असतात, बऱ्याचशा वेळा तुमची एंट्री चुकते, एंट्री चुकल्याच्या नंतर चुकीच्या ठिकाणी तुम्ही एंट्री घेता, तर बरोबर कुठं करेक्ट टायमाला एंट्री करायची, कुठे एक्झिट करायचं हे डिटेल मी सांगितलं होतं आणि सांगत असतो आणि त्याच्यावरती खूप चांगले पैसे मिळतात. आणि गेलेल्या नोव्हेंबर पासून आतापर्यंत एकशे पस्तीस कॉल दिले होते, एकही अजून लॉस झालेला नाही. तुम्हालाही काम करायचं असेल तर या व्हिडिओला स्किप न करता बघायचंय. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण चॅटवरती आलोय, या अगोदर थोडंसं बोलून घेऊया. लास्ट तीस तारखेला ऑगस्टचा एक व्हिडिओ दिलेला होता आणि त्याच्यामध्ये आमच्या स्टुडंटनी दिलेले हे कॉल होते आणि स्टुडंट दिलेले कॉल हे बघा, एक प्रियंका मॅडमचा कॉल होता आणि हा कॉल आपल्याला किती पैसे कमवून देऊन गेला आहे बघा, जवळजवळ तीनशे सात पॉईंट साडेचार टक्क्यांचा रिटर्न दिलेला आहे. किती दिवसामध्ये, तर आज तारीख आहे चौदा, म्हणजे कालपर्यंत तेरा दिवसामध्ये साडेचार टक्के तीनशे सात पॉईंट. विचार करा, त्या पद्धतीने आपण काम करत असतो. दुसरा कॉल कोणता होता तो पण बघूया. हा कॉल होता शिपला, हा होता योगेश सरांचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा रिट्रेसमेंट आपल्याला हवी होती आणि रिट्रेसमेंटच्या नंतर ब्रेकआउट आणि रिट्रेसमेंट जवळजवळ आपल्याला सव्वा पाच टक्क्यांचा रिटर्न मिळालेला आहे. याच्यानंतर बघा हा टी व्ही एस मोटर हा होता ज्योती मॅडमचा, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला आय बटनमध्ये देणार आहे, ते बघून घ्या तुम्ही. रिट्रेसमेंट हवी होती आम्हाला इथे आणि ही रिट्रेसमेंट बघा किती चांगल्या प्रकारे साडेपाच टक्क्यांचा रिटर्न मिळालेला आहे. याच्या पुढे हिंदुस्तान युनिलिव्हर, हिंदुस्तान युनिलिव्हरला सुद्धा इथे खूप चांगले पैसे चार टक्के मिळालेले आहे. Larsen and Toubro sorry L T I M, इथे बघा हा जो आहे एल टी I am मध्ये मित्रांनो बघा इथे एक फ्लॅग पॅटर्न आणि एक रिट्रेसमेंट आणि या रिट्रेसमेंटच्या नंतर आपला तीस तारखेचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर ही रिट्रेसमेंट आहे आणि मग आपण ट्रेड केलेला आहे, बरोबर. ही ट्रेड कुठे आली बघा, जवळजवळ दोनशे सत्तर साडेचार टक्के. पुढे बघा हा ट्रिगर झालेला नाही, स्वाती मॅडमने दिलेला होता. हा पॅटर्न ब्रेकआउट झाला नाही. आता पॅटर्न ब्रेकआउट झाला का काम करणार का, तर नाही. आणि सांगताना त्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा होतं. याच्यावरती तुम्ही फक्त लक्ष ठेवा, काम नाही केलं तरी चालेल, कारण हे बोनसची न्यूज आहे याच्यामध्ये आणि इव्हेंटमध्ये असल्यामुळं इथे काम होईल किंवा नाही सांगू शकत नाही. त्या व्हिडिओमध्ये मी बरोबर बोललेलो होतो, जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर बघा ऍक्सिस बँक, ऍक्सिस बँक बघा तीस तारखेला जी रिटर्न होती ते इथे अल्पेश, आपला स्टुडंट अल्पेश, साडेतीन टक्के अडतीस पॉईंट मिळालेले आहेत. त्याच्यानंतर बघा इथे जिंदाल स्टील आणि हा लुपिन, लुपिन हा ज्योती मॅडमचा आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल, प्रत्येकाचे नावासहित सांगितलं होतं फोर पॉईंट ट्वेंटी फाय, एवढे चांगले पैसे मिळतात. आता बघूया काय प्रकारे आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये कोणते स्टॉक आहेत आणि कसे पैसे आपल्याला कमवायचे आहेत. सुरुवात करूया. त्या अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन लोक आहेत व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांना चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि एक महत्वाचं, बरेच जण असं बोलत असतात की सर मला तुमचा व्हिडिओ नाही भेटला, तर तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करावं लागतं. बेल आयकॉन ऑन करा, मग तुम्हाला नोटिफिकेशन येतं, कारण तुम्ही विसरून गेलेला असतात, कारण अशी बरीचशी चिक्कार युट्यूब पडलेले आहेत ते तुम्ही बघत असता. त्यामुळे काय होतं, नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे बेल आयकॉन प्रेस करायचं. मित्रांनो, पंधरा तारखेपासून आमचे नवीन बॅचमध्ये उद्यापासून, उद्या सुट्टी आहे, सोळा सुट्टी आहे, मंगळवारपासून जी नवीन बॅच सुरू होणार त्या बॅचमध्ये कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल त्या सर्वांनी एक लिंक दिलेली आहे टेलिग्राममध्ये पण आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. टेलिग्राममध्ये तुम्ही जर गेलात तर हा ग्रुप आहे आपला, याची लिंक सुद्धा, ही जी लिंक आहे याची मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ते डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंकवरती क्लिक करू शकता, जॉईन होऊ शकता या इंट्राडेच्या लेवलवरती. त्याच्यानंतर तुम्हाला एक स्विंग ग्रुप आहे, या स्विंग ग्रुपसाठी तुम्हाला ही लेवल मिळत नाही. तुम्ही फक्त काय करायचं, मला हाय करायचं व्हॉट्सअपवरती, तुम्हाला एक ऑटोमॅटिक लिंक येते, त्या लिंकला जॉईन करायचं आणि जॉईन केल्याच्या नंतर तुम्ही या ग्रुपमध्ये पोहोचता, फक्त स्विंग करणाऱ्यासाठी. इंट्राडे कम स्विंग करता तर तुम्ही याच्यामध्ये या, बरोबर. आणि हा जो ग्रुप आहे आपला तो आहे आपल्या स्टुडंट लोकांचा आणि क्लब इन्व्हेस्टमेंट आहे ह्या स्टुडंट लोकांचा. याच्यामध्ये खूपच चांगल्या लेवलला आपल्या लेवल असतात, त्या लेवलवरती म्हणजे हा ग्रुप जो आहे तो याच्यासाठी बनवलेला आहे की आमचा एक वर्षांचा सपोर्ट असतो, जिथे आपण शिकतो आणि शिकल्याच्या नंतर ट्रेड करतो आणि त्याच्यानंतर पूर्णपणे एक वर्षभर आमचा सपोर्ट असतो, तो हा सपोर्टचा ग्रुप आहे. त्याच्यानंतर बघा पुढे जाऊन आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता बघणार आपण. ज्यावेळी आपण जाणार, आत्ता लेवल आपली कुठली आहे, पंधरा सप्टेंबर, म्हणजे उद्या आमचा जो सुरू होतोय क्लास त्या दिवशी पासूनच. आता पहिला जो आपला स्टॉक आहे तो स्टॉक बघा पहिला हा आहे. आता इथं आपल्याला ज्युबिलंट हे बघा, एक ब्रेकआउट झालेला आहे, बरोबर. या ब्रेकआउट वरती आपल्याला जर काम करायचं असेल तर कसं करायचं? हा ब्रेकआउट आहे तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, एक फिबोनाची मी लावतोय, रिट्रेसमेंट बघतोय, ही रिट्रेसमेंट. आता याच्यामध्ये सुरुवात करूया. तुम्हाला बाईंग मिळते पंधराशे साठच्या आजूबाजूला, म्हणजे पंधराशे पंचावन्न पासून पंधराशे सत्तर पर्यंत कुठेही तुम्हाला मिळू शकतो. थांबा आणि मग घ्या. पुन्हा जर का हा स्टॉक तुम्हाला इथेपर्यंत आलेला आहे अकराशे चौदा, तरी सुद्धा तुम्हाला बाईंग करायचं आहे आणि मगच हा वरती जाऊ शकतो, कारण एक जी रिट्रेसमेंट असते ती खाली तुम्हाला या लेवल पर्यंत येऊ शकते आणि इथून बाईंग होऊ शकते. एक झाला. दुसरा स्टॉक जो आहे तो तुम्हाला बघायचा आहे कोणता आहे, हा स्टॉक आहे परिमल एंटरप्राइजेस. आता या परिमल एंटरप्राइजेसला एक इथे बघा ब्रेकआउटच्या तयारीमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जर ब्रेकआउट भेटला आपल्याला या लेवलला ब्रेक होणार, कारण ही लेवल आहे आणि याच्यावरती एक कॅन्डल म्हणजे इथे एक कॅन्डल क्लोज होणार, त्याच्यानंतर वरती एक कॅन्डल हाय करणार आणि मग खाली येणार, कदाचित दोन तीन दिवस सुद्धा जाऊ शकतात. मग अकराशे बेचाळीस जो लेवल आहे तो ब्रेक होऊन तो हाय होऊन जो खाली येणार, मग अकराशे बेचाळीस किंवा अकराशे पंचवीस तीस पर्यंत आपण याला बाय करू शकतो स्विंगसाठी, बरोबर. आता याच्या पुढचा स्टॉक आपण बघूया. याचा पुढचा स्टॉक आहे कृष्णा. हा आपण जेव्हा स्टॉक दिला होता बाईंगला त्यावेळी एकवीसशे रुपयांच्या आसपास होता. मग हा तेरा सप्टेंबरला त्यावेळी स्पीड झालेला आहे. तर इथे काय झालं, आपल्याला आता लेवल खालतून मिळते. आपली तर बाईंग होती, आता हा झालेला आहे किती दोन बाय दहा, म्हणजे चांगल्या लेवलला झालाय. आणि हा ज्यावेळी पंचवीसशे झाला म्हणजे एकोणीसशे वरून आपण बाईंग केली, एकोणीसशे आणि एकवीसशे मधून नंतर पंचवीसशेच्या आसपास गेला होता आणि नंतर तो खाली आलेला आहे, म्हणजे स्प्लिट झालेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, पुन्हा याच्यावरती हा जो लेवल होता हा ब्रेकआउटच्या नंतर झालेला आहे, बरोबर. आणि ही ब्रेकआउट जी होती एक बनलेला आहे फ्लॅग पॅटर्न. आणि मग आपण इथे बघणार रिट्रेसमेंट. आता ही जी रिट्रेसमेंट आहे ती रिट्रेसमेंट आपल्याला कुठेपर्यंत घेऊन येते बघू शकतो. तर याच्यामध्ये आपल्याला बाईंग आलेली आहे, रिट्रेसमेंट याच्या खाली येणार होती तर याच्याही खाली आलेला आहे. म्हणजे जर का तुम्हाला आता सध्या तो स्टॉक पाचशे पंचवीस आणि पाचशे तीसच्या आसपास जर मिळाला तर तुम्हाला तो बाय करायचा आहे. आता सियाट टायर बघूया. सियाट टायर मध्ये इथे बघा एक लेवल जी आपल्याकडे मिळते ट्रिगर होऊन, ती आहे कप आणि हँडल पॅटर्न. आता या कप आणि हँडल पॅटर्न मध्ये ब्रेक झालं, फक्त कन्फर्मेशन मिळायचे आपल्याला. कन्फर्मेशन कधी मिळणार बघा, एक कॅन्डल आपली याच्यावरती हाय ब्रेक केली पाहिजे आणि नंतर ती खाली आली पाहिजे. खाली आल्यानंतर पण एकोणतीसशे पन्नासच्या आजूबाजूला आपण कुठेही शेअरला परत बाय करू शकतो. याच्या अगोदरची बाईंग जर बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती जा, शेअरवरती किती पैसे मिळाले ते तुम्ही बघू शकता, मी सांगणारच नाही. मित्रांनो, आपल्याबरोबर जोडू शकता, काम करू शकता, पैसे कमवू शकता. बऱ्याच वेळा लोकांच्या ज्या प्रॉब्लेम असतात ते प्रत्येक वेळी सॉल्व्ह करत असतो आणि कोणीही कधीही काहीही प्रॉब्लेम झाला तर बिनधास्त कॉल करा, काही प्रॉब्लेम नाही, एनी टाइम कधीही. नंबर एकच, तो नंबर आहे eight six nine three zero three five seven double one. या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा, हाय करायचा. तुम्हाला व्हॉट्सअपवरती एक मेसेज येईल, त्याच्यावरती जॉईंट व्हायचं. काही प्रॉब्लेम असल्यास या नंबरवरती कॉल करा, बिनधास्त आपण बोलू. ओके, आता आपल्याला पुढे बघायचं आहे बजाज फायनान्स. बजाज फायनान्स वरती सुद्धा सेम आपल्याला इथे बघू शकता छोटासा हँडल आणि अजून एक कप, हा कप आणि हँडल बनलेला आहे, चांगल्या लेवलला गेलेला आहे. त्याच्यानंतर बघा एक हा पॅटर्न बनलेला आहे, फ्लॅग अँड पॅटर्न, बरोबर, बुलिश फ्लॅग पॅटर्न. तर मला वाटतं इथे पुढे तुम्हाला आत्ता तरी खूप चांगल्या लेवलला प्रॉफिट मिळेल असं मला वाटतंय. हा स्टॉक आपण ज्यावेळी इथं आला होता त्यावेळी व्हिडिओ दिलेला आहे मी, तुम्ही युट्यूबला चेक करू शकता. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे S R T finance. Last time सुद्धा मी दिलेला आहे, पंचवीसशे रुपयांना इथे बाय केलेला होता आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एंट्री इथे घेतलेली आहे आपल्या स्टुडंट, म्हणजे ही डबल एंट्री आहे इथे आपल्या क्लबमध्ये ते आहे श्रीराम, हे बघा पंचवीसशे रुपयांना, बरोबर आहे. ओके, आणि याच्यानंतर हाय केला तो खूप चांगल्या लेवलला गेलेला आहे. तर याच्यानंतर बघा आपल्याला करायचं काय आहे, तर इथंपासून पुढे हा एक कॅन्डल पॅटर्न बनलाय, खाली येऊ शकतो आणि खाली आला तर तो कुठेपर्यंत येणार, इथंपर्यंत बत्तीसशे पंच्याऐंशी आणि तेहतीसशे रुपयाच्या आसपास आल्याच्या नंतर त्याला आपण बाय करायचं आहे. ही रिट्रेसमेंट आहे, बरोबर. त्याच्यानंतर इथे H C L Tech flag pattern ब्रेकआउटच्या तयारीमध्ये आहे. जसा ब्रेकआउट होईल तसा याच्यामध्ये एंट्री मारायची आहे अठराशे बाराला. अठराशे बाराच्या वरती एक कॅन्डल क्लोज राहिली पाहिजे, त्याच्यानंतर एक हाय ब्रेक झाला पाहिजे, नंतर तो खाली आला पाहिजे, नंतर वरती गेला पाहिजे, त्यावेळी आपण बाय करणार अठराशे बाराला. आणि मित्रांनो एकच काम करायचं आहे, आपल्या लेवलवरती काम करताना आपल्याला रिस्क मॅनेजमेंट कशी करायची, मनी मॅनेजमेंट कशी करायची, काय करायला पाहिजे, कोणत्या स्टॉकमध्ये किती पैसे टाकायचे ते तुम्हाला बघायचं असेल, शिकायचं असेल तर एक प्लेलिस्ट आहे आमची. ती प्लेलिस्ट इथे बघा, बारा महिन्याचे बारा व्हिडिओ ही लिस्ट जी आहे याच्यामध्ये तुम्ही क्लिक करायची. एकवीस व्हिडिओ आहेत आणि हा बारा बावीसावा व्हिडिओ आहे, म्हणजे हा व्हिडिओ नंबर अकरा ए असेल आणि तो अकरा ए वाला व्हिडिओ आहे. टोटल बावीस व्हिडिओ आणि पुढच्या महिन्यामध्ये दोन दिले की तुम्हाला मी किती व्हिडिओ होणार, बारा महिन्याचे बारा व्हिडिओ पूर्ण होणार, बरोबर. तर हे व्हिडिओ आता अकरा ए आहे आणि याच्यानंतर याच्यातले पहिले पाच व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. खूप चांगल्या लेवलला तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट कशी करायची, कोणत्या स्टॉकमध्ये किती पैसे टाकायचे ते पूर्णपणे याच्यामध्ये शिकवलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघायचं आहे. व्हिडिओ नंबर एक दोन तीन चार पाच. आणि मित्रांनो असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.